नमस्कार, मी nitadev. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. Shukla ऑटोमोबाईल्सच्या वतीने फोर्स क्रुझरचे 9 ग्राहकांना शानदार समारंभात वितरण. बार्शी येथे वाहन विक्री क्षेत्रात अग्रेसर असलेल्या शुक्ला ऑटोमोबाईल्सच्या वतीने फोर्स क्रूझर या अद्ययावत अत्याधुनिक वाहनाचे 9 ग्राहकांना शानदार समारंभात सन्मानपूर्वक वितरण करण्यात आले. 1995 साली शिवशंकर शुक्ला यांनी सुरुवात केलेल्या शुक्ला ऑटोमोबाईल्सची गेली 29 वर्षे ग्राहकाभिमुख वाटचाल सुरू आहे. सध्या बन्सीधर शुक्ला व त्यांचे सुपुत्र अमर शुक्ला हे या फर्मची धुरा सांभाळत आहेत. यापूर्वी शुक्ला ऑटोमोबाईल्सने वाहन विक्री क्षेत्रात विविध विक्रम केले असून त्यांना याबद्दल कंपनीने गौरवले आहे. या वितरण समारंभासाठी उपस्थित मान्यवर मस्के साहेब, पठाण साहेब, फराडे साहेब, अत्तार साहेब, त्याचप्रमाणे proprietor of Sainath automobiles Barshi Nagji Lamture, SR travels Barshi Santosh Jadhavar, Yogeshwar travels Barshi Shatrughan Wani, principal of Saint Joseph English medium school Biju father, force motors TSM Vaibhav Pawar, force motor service engineer Vijay Hasewad, Cholamandalam finance area branch manager Prakash Hirve, regional sales manager Vivek Doke, area credit manager Vikas Pawar, area sales manager Sachin Pawar, Cholamandalam finance Dharashiv Ratnadeep Tandale, Cholamandalam finance branch manager Bhoom Chetan Waghmare साहेब, त्याचप्रमाणे चोलामंडलम फायनान्स ब्रांच मॅनेजर बार्शी जगदाळे साहेब, श्रीराम फायनान्स ब्रांच मॅनेजर बार्शी भालेराव साहेब, HBD finance Dharashiv Bidwe साहेब, HBD finance Kalamb Vishal Giri साहेब, इंदुसिंध बँक धाराशिव अवरदे साहेब आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते सतीश श्रीपती तांबे बार्शी, सुनील मनोहर बोराडे बार्शी, आबासाहेब महारुद्र जाधवर बार्शी, बाबासाहेब आगतराव मिरगणे मांडेगाव, नवनाथ रामलिंग बोरगावकर बार्शी, मनोज हरिदास काळे बार्शी, शशीराव भागवत माने कुमारवाडी, Saint Joseph English medium school Barshi, Imran Shaikh Majalgaon या ग्राहकांना वाहनांच्या चाव्या प्रदान करण्यात आल्या. यावेळी फोर्स मोटर्सचे TSM Vaibhav Pawar आणि फोर्स मोटर्सचे सर्व्हिस इंजिनियर विजय हसेवाड यांनी फोर्स क्रूझर या नव्या वाहनाची माहिती दिली. यावेळी वाहन विक्री क्षेत्रातील शुक्ला घराण्यातील चौथ्या पिढीचे प्रतिनिधी आपल्या आजोबा आणि वडिलांसोबत आवर्जून उपस्थित होते. यावेळी बन्सीधर शुक्ला यांनी आभार मानले. या प्रसंगी केटरर दिनकर सापनाईकर यांनी स्नेहभोजनाची उत्कृष्ट व्यवस्था केली होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निवेदिका nitadev यांनी केले.